गणित पहा. 12 वस्तूंची विक्री किंमत 15 वस्तूंच्या खरेदी किमती एवढी आहे, तर व्यवहारातील नफा किंवा तोटा किती? तर 12 वस्तूंची विक्री किंमत ही 15 वस्तूंच्या खरेदी किमती एवढी आहे. म्हणजे 15 वस्तूंची खरेदी करण्यासाठी जेवढी किंमत मोजलेली आहे तेवढी 12 वस्तू विकून वसूल झालेली आहे. म्हणजेच इथं काय झालेला आहे? नक्कीच नफा झालेला आहे. तर ह्या 12 वस्तूमागे किती वस्तूंचा नफा झाला आहे? तर 3 वस्तूंचा नफा झाला आहे, कारण 15 वजा 12 3 येतात. तर हे लिहायचं कसं? तर 12 छेदस्थानी लिहून अंशस्थानी लिहायचे 3 आणि याला करायचे गुणिले 100, आपल्याला तो नफा मिळतो. तर बघा, 3 एके 3, 3 चौक 12, 4 एके 4, 4 दुनी 8, राहिले 2, राहिले 2, 4 पंचे 20, म्हणजे 25% काय झालेला आहे? नफा झालेला आहे. म्हणजे याचा योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 1.